नमस्कार, मी सुयोग शामराव सातपुते, माळेगाव नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी उभा होतो. मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे निवडणूक लढवलेली आहे. दादांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या पदासाठी उमेदवारी दिलेली आहे आणि त्याप्रमाणे उमेदवारी मिळाल्यानंतर आत्ताच काल 21 तारखेला आमच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीची निकालाची प्रक्रिया पूर्ण पूर्ण झाली. त्याच्यामध्ये मला माळेगावकरांनी प्रचंड अशा बहुमताने विजयी करून खूप मोठी साथ दिली. त्याबद्दल मी संपूर्ण माळेगावकरांचे आभार व्यक्त करतो. दादांनी बारामतीचं जे नंदनवन केलेले आहे त्याच धर्तीवरती माळेगाव नगरपंचायतीचं सुद्धा आम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार आहेत व मी नगराध्यक्ष म्हणून त्याच धर्तीवरती माळेगाव नगरपंचायतीचं नंदनवन करण्याचा प्रयत्न करणार आहे. नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जो काही माझा विजय झालेला आहे हा सर्व विजय जे माझ्यासोबत दिवस रात्र काम करणारे माझे कार्यकर्ते, माझे मतदार बंधू आणि त्याचबरोबर माझ्या परिवारातील सर्व सदस्य यांना मी समर्पित करीत आहे. आणि हे करत असताना गावाला हरित क्रांती घडवण्याचा प्रयत्न म्हणजे की जसं वृक्षारोपण हेही जास्तीत जास्त प्रमाणावरती रस्त्याच्या दोन्ही दुतर्फा करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर विजेचे जे खांब आता आपल्या माळेगावमध्ये दिसत आहेत तर ते अंडरग्राऊंड विजेचे खांब आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आणि गावाला बारामतीच्या धर्तीवरती सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आम्ही करणार. याचबरोबर दादांनी माळेगावच्या नगरपंचायतीची जी आत्ताची निवडणूक झाली ही पहिली निवडणूक होती. याच्यासाठी जी नगरपंचायतीची इमारत आहे ग्रामपंचायतीची ती छोटी होती, तर ती मोठी इमारत करण्यासाठी भरपूर प्रमाणात आदरणीय निधी दिलेला आहे. तर त्या निधीचा वापर करून आम्ही तिथं सुसज्ज अशी इमारत, बारामतीची जशी नगरपालिकेची इमारत आहे त्याच धर्तीवरती तिथं सुसज्ज अशी इमारत उभा करणार आहे. त्याचबरोबर ती दादांनी वॉटर रिसायकलचा जो प्लांट माळेगावमध्ये मंजूर झालेला आहे त्याच्यासाठी सुद्धा दादांनी भरपूर प्रमाणात निधी दिलेला आहे. तर अशी सर्व इतर डेव्हलपमेंटची कामं ही आम्ही माननीय नामदार मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच्या सर्व 17 नगरसेवक यांच्या मार्फत आम्ही ही सर्व कामे करणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.